आणि आताच एक महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे तृणमूल काँग्रेस उद्या नोटाबंदीच्या विरोधात राष्ट्रपतींची भेट घेणार, एक मोर्चा काढणार आहे आणि या मोर्चामध्ये त्यांना पाठिंबा मिळणार आहे तो शिवसेनेचा. शिवसेना या मोर्चामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे, कारण उद्धव ठाकरेंनी ममता बॅनर्जींना फोन केलाय आणि दोघांमध्ये बातचीत झाल्याचं कळतंय. राष्ट्रपतींची तृणमूल काँग्रेस नोटाबंदी विरोधात उद्या भेट घेणार आहे. खरं तर आजच शिवसेनेच्या खासदारांची सुद्धा एक बैठक झाली होती आणि शरद पवारांना जर का मोदींना जर का शरद पवार चालतात तर मग शिवसेनेनं ममता बॅनर्जी यांच्यासोबत का जायचं नाही असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर या दोघांची बातचीत झाल्याचंही कळतंय. ऋत्विक भालेकर आपल्या सोबत आहेत. ऋत्विक, काय कळतंय सेनेच्या गोटातनं?
ज्ञानदा, ममता बॅनर्जी यांची उद्धव ठाकरेंची चर्चा झालेली होती दुपारीच. त्यानंतर खासदारांची बैठक सुद्धा बोलवण्यात आलेली होती. नोटाबंदी या निर्णयाविरोधात शिवसेना आता ममता बॅनर्जी यांच्यासोबत राष्ट्रपतींकडे जाणार आहे आणि या निर्णयाविरोधात विरोधकांसोबत आता कुठेतरी शिवसेना जाताना आपली दिसते. शिवसेना केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे सत्तेत असताना शिवसेनेने हे पाऊल उचललेलं आहे. त्याचबरोबर नोटाबंदी विरोधात उद्यापासून दिल्लीत जे हिवाळी अधिवेशन सुरू होते तिकडे जी रॅली निघणार आहे त्या रॅलीमध्ये सुद्धा शिवसेनेचे खासदार आपल्याला मोर्चात दिसतील.
हो ऋत्विक, धन्यवाद या माहितीबद्दल.